नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी. मित्र हो, आजच्या या भागामध्ये एक अत्यंत जुन्या माझ्या संग्रहित अशा लेखांमध्ये जे सत्यबोधक प्रकाशनानं गुरुपौर्णिमेच्या सुमाराला एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या सुमारास जे प्रकाशन केलेलं आहे, ज्याला पूर्णवाद प्रवेशिका असं नाव दिलेलं होतं आणि यातील लिहिलेले लेख त्यावेळी ॲडव्होकेट विष्णू रामचंद्र पारनेरकर महाराज आणि प्राध्यापक वि पु आपटे यांनी, हे इंदूरला होते त्यावेळेला, यामध्ये त्यांनी लिहिलेले लेख ही जी सुवर्णाक्षरं आहे याचं जतन व्हावं म्हणून आणि यातला आशय जो पूर्णवादाचार्य डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर महाराज यांच्या पूर्णवाद तत्त्वज्ञानाच्या संबंधात त्यावर आधारित आहे, हे अत्यंत सोप्या रीतीनं जे सांगितलेलं या लेखामध्ये आहे ते आपणा सर्वांना ज्ञात व्हावं आणि ही अक्षरं अक्षर राहावी, अमृताक्षर बनावी या हेतूनं आपणा सर्वांसाठी मी या लेखाचं अभिवाचन करीत आहे. त्यावेळी लेखक आहेत ॲडव्होकेट विष्णू रामचंद्र पारनेरकर आणि प्राध्यापक वि पु आपटे. पूर्णवाद प्रवेशिका या नावानं ते प्रकाशित केले गेले आहेत. त्यावेळी ही जी प्रवेशिका किंवा हे प्रकाशन ज्यावेळेस किंवा हे छोटीशी पुस्तिका प्रकाशित झाली होती त्याचं मूल्य होतं केवळ एक रुपया. म्हणजे आज आपल्या लक्षात येईल की इतकं मौलिक तत्त्वज्ञान असलेलं हे साहित्य आणि ती जीर्ण झालेली पानं मला ज्यावेळेस सापडली त्यावेळेस मला खूप आनंद तर झालाच, परंतु हे टिकून राहावं याकरता मी हे आपल्यासाठी अभिवाचन करीत आहे.
पूर्णवाद प्रवेशिका. तत्त्वज्ञान म्हटलं की तो आपला प्रांत नव्हे अशीच आजच्या सर्वसाधारण माणसाची कल्पना असते. त्यात ब्रह्म, माया, पुरुष, प्रकृती, ईश्वर इत्यादी कधीच न पाहिलेल्या किंवा न अनुभवलेल्या गोष्टींची चर्चा असणार असंच तो मानतो. शिवाय ही चर्चा सुखवस्तू, रिकामटेकडी, खुशाल चेंडू मंडळी जगाच्या जिज्ञासेपोटी किंवा आश्चर्यापोटी करीत असतात असा त्यांचा दृढ विश्वास असतो. अशा चर्चेनं जगाची उत्पत्ती, लय व मृत्यूनंतरचं जीवन यावर थोडाफार प्रकाश पडत असला व त्यामुळे अटळ असलेल्या मृत्यूच्या भयापासून माणसास थोडंफार मानसिक स्वास्थ्य किंवा दिलासा मिळत असला तरी तिचा आपल्यासारख्या सामान्य लोकांच्या दैनंदिन जीवनाशी काही एक संबंध नसून ती एक बौद्धिक कसरत आहे अशीच त्याची दृढ धारणा असते. परंतु doctor Ramchandra Pralhad Parnerkar Maharaj P H D Zaveri यांचे पूर्णवादी तत्त्वज्ञान या अशा प्रचलित समजुतींना चांगलंच धक्का देणारं असून ते आजच्या दैनंदिन जीवनाची एक गरजच आहे असं म्हणावं लागेल. भारतीय तत्त्वज्ञानाचा अभ्यास आणि संशोधन करणाऱ्या डॉक्टर भगवान दास यांनी स्थापन केलेल्या काशी विद्यापीठानं जरी या पूर्णवादी तत्त्वज्ञानाच्या प्रबंधास मान्यता देऊन महाराजांना इसवी सन एकोणीसशे एक अठ्ठेचाळीस साली पी एच डी उपाधी दिली असली तरी त्यातील एकूण विषय सर्वसामान्य माणसाच्या जिव्हाळ्याचा उपयोगी असल्यानं दिनांक अकरा मार्च एकोणीसशे एकोणसाठ रोजी त्यांनीच मला बजावलं. त्या शब्दात थोडीफार भर घालून पुढे देत आहे. त्याच्याजवळ किंवा निव्वळ वाचनानंच माणसास जीवन यशस्वी जगण्याचा मार्ग सापडून त्याच्या डोक्यातील तत्त्वज्ञानविषयक गोंधळ आणि गैरसमज कायमचा दूर होईल ही आशा. मानवी जीवनाच्या गरजेतूनच तत्त्वज्ञानाचा उदय. पूर्णवादी तत्त्वज्ञानाचा पहिला सिद्धांत असा की तत्त्वज्ञानाचा उगम हा आश्चर्य, जिज्ञासा, चमत्कृती किंवा अतींद्रिय अनुभव यात नसून तो मानवी जीवनाच्या सर्वांगीण गरजेतच आहे. Hence philosophy starts not in wonders or curiosity but out of sheer necessity.
प्राप्त परिस्थितीस यशस्वी रीतीनं तोंड देता यावं म्हणून आपल्या पूर्वीच्या अनुभवाचा तर्कसंगत अर्थ लावून त्यातून प्राप्त होणाऱ्या ज्ञानाचा उपयोग परिणामकारक रीतीनं करता यावा हाच कोणत्याही तत्त्वज्ञानाचा मूळ हेतू असल्यानं त्यांचा उगम गरजेत होता असे म्हणणे हे प्राप्त आहे. डॉक्टर राधाकृष्णन यांनीही तत्त्वज्ञानाची व्याख्या करताना आपल्या अनुभवांचा तर्कसंगत अर्थ लावणे म्हणजे तत्त्वज्ञान असं म्हटलं आहे. Philosophy is the rational interpretation of our experience. आज ज्याप्रमाणे मनुष्य जातीस ॲटम बॉम्बला तोंड द्यावं लागत आहे त्याप्रमाणे पहिल्या मानवास मानव हिंस्त्र श्वापद व भीषण निसर्ग यास टक्कर देणं भाग होतं. ही टक्कर देताना आपणास परशुराप्रमाणे विषारी दात किंवा पशुपक्ष्यांप्रमाणे जे काही असतात त्यांचे विषारी दात, नखं, शरीर सामर्थ्य असं काहीच साधन नाही. आणि हे पाहून त्यांनी स्वसंरक्षणासाठी दुसऱ्याला मदतीला बोलवण्यास वा पळून जाण्याची सूचना देण्यास आवाजाचे संकेत ठरवले. ओम, ओ, अ वगैरे ध्वनीतून त्याने शब्द निर्माण करून त्याद्वारे भाषा तयार केली. अ, आ सारख्या अक्षरातून तुम्ही किती शब्द बनवणार? तेव्हा एकंदर शब्द व भाषा तयार होण्यास बरीच वर्ष लागली, खर्ची पडली. अशा रीतीनं भाषा कळल्यावर त्यांना त्या भाषेचा शब्दाच्या आधारे आपण स्वतंत्र विचार करू शकतो हे कळून आलं. म्हणून माणसानं स्वतःच्या गरजेसाठी निर्माण केलेल्या भाषेच्या आधारे बुद्धीचा शोध लावला. हा पूर्णवादाचा दुसरा सिद्धांत आहे. याप्रमाणे मानवी जीवनाच्या गरजेतून ध्वनी व ध्वनीतून शब्द, शब्दातून भाषा, भाषेतून विचार, विचारातून बुद्धीचा शोध लावल्यावर मनुष्य त्याचा उपयोग परिस्थितीस तोंड देण्यास करू लागला व जगाच्या पहिल्या तत्त्वज्ञानाचा जे वेदांचा जन्म झाला. म्हणून सामान्य माणसानं बुद्धीच्या विकासासाठी स्वतःच्या शब्दसंपत्तीकडे व भाषा विकासाकडे लक्ष द्यावे असे पूर्णवादाचे पहिले सांगणे आहे. बुद्धीचा शोध लावल्यावर माणसास जर प्रथम कोणती गोष्ट कळली असेल तर ती हीच की अखिल मानवजातीची एकजूट हेच प्राप्त परिस्थितीला तोंड देण्याचं व पर्यायानं मानवी जीवन साफल्यानं अबाधित जगण्याचं हे सूत्र आहे.
ही जाणीव ठेवूनच आजच्या सामान्य माणसानं घेतलेल्या कामासाठी पुरेसा लोकसंग्रह करावा असं पूर्णवादाचं दुसरं सांगणं आहे. मानवजातीची एकजूट व प्राप्त बुद्धीचा उपयोग या दोन गोष्टी हाती धरूनच नवनवं तत्त्वज्ञान प्रसृत केलं व परिस्थितीवर मात करून यश संपादन केलं. या पद्धतीनंच कळपानं राहणं, शिकार करणं, कंदमुळं, फळफळावळं व शेती या पायऱ्यांनी मानवी सभ्यतेच्या पहिल्या पायरीवर आरूढ होऊन मानव स्थिर झाला. या प्रवासात बाहेरून झालेल्या आर्यांनी गरजेनुसार वेदोक्त मंत्रांनी यज्ञयागादिकांचे कर्मकांड प्रसृत करून पूर्ण मीमांसा, उत्तर मीमांसा, वेदांत, सांख्य, न्याय, वैशेषिक इत्यादी दर्शन विचार असे प्रस्तुत केले, तर त्यांना विरोध करणाऱ्या भारतातील मूळच्या रहिवाशांनी जादूटोणा, भूत प्रेत विद्या, मातृदैवत पूजन, पशुपतीनाथ व शिवांची तांत्रिक उपासना ही प्रसृत केली. आणि पुढे भारतात मोठमोठ्या वसाहती केलेल्या आर्यांनी जेव्हा येथील बहुजन समाजास आपल्या धर्मापासून दूर ठेवून त्यांचे सर्वस्व हरण करण्याचा चंग बांधून प्रयत्न केला, तेव्हा पुन्हा गरजेपोटी मानवजातीची एकंदर जूट कायम राखण्याच्या उद्देशानं अहिंसात्मक बुद्धी धर्माचा उदय होऊन, म्हणजे बौद्ध धर्माचा उदय होऊन त्यांचं सर्वांना आपल्या धर्मात त्याने स्थान दिलं. आणि यानंतर काही वर्षातच मानवजातीच्या एकजूट तत्वास अनुसरून ख्रिस्ती व पुढे काही शतकांनी इस्लाम धर्माचा भारताबाहेर उदय झाला. बुद्धानं मानवाच्या दुःखाकडे समाजाचे लक्ष वेधून पशुहत्येस व वर्णाश्रम धर्मास विरोध केला. यासाठी शून्यवाद, अनिश्वरवाद, अनात्मवाद, अनित्यवाद किंवा क्षणिकवाद यासारख्या श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या शब्दात स्वभावतःच खंडित अशा वादाचा त्याने उपयोग केला. त्यामुळे समाजास उदासीनता व अवकळा येऊन शंकराचार्यांचा उदय झाला आणि शंकराचार्यांनी आर्य वैदिक धर्माचं पुनरुत्थान करून आत्म्याचे अस्तित्व वादातीत सिद्ध केलं. परंतु मानव समाजाची एकजूट कायम राखण्यासाठी अद्वैत तत्त्वज्ञानावर भर देऊन जगाचे स्वर्गादी सुखदुःखाचे, जागतिक सुखदुःखाचे भेदाभेदाचे मिथ्यात्व स्वतः सिद्ध केले व मोक्षास ध्येय मानलं. म्हणून सामान्य माणसानं आपले कोणतेही सुखदुःख हे काही काळच टिकणारी अशी गोष्ट आहे हे समजून फार दुःख किंवा अतिहर्ष यांच्या आहारी जाऊ नये असे पूर्णवादाचे तिसरे सांगणे आहे. यामुळे ज्ञानाची प्रगती पुन्हा चालू झाली खरी, तरी जगन्मिथ्यावादानं गुणादी विकार वेगळे ठरवून प्रेम, वात्सल्य, कला इत्यादी भाव साधनांची प्रगती खुंटविली. ही गोष्ट लक्षात घेऊनच पुन्हा गरजेपोटी विशिष्ट द्वैत, अद्वैत, शुद्धाद्वैत इत्यादी रामानुजाचार्य, मध्वाचार्य, वल्लभाचार्य म्हणजे पुष्टीमार्गी इत्यादी संप्रदाय तयार होऊन त्यांनी ईश्वरार्पण बुद्धीनं केलेली भाव साधना, गायन, वादन, नृत्य व इतर कला साधनाही माणसास मोक्षरूप मुक्तीकडे घेऊन जाते इत्यादी तत्त्वज्ञान प्रस्तुत केलं. सामान्य माणसानं आपली कला साधना ईश्वरार्पण बुद्धीनं पण नेटानं करावी व आपल्या विकाराचे अधिष्ठानही ईश्वरास बनवावे असे पूर्णवादाचे चौथे सांगणे आहे. अशा रीतीनं मनुष्य परिस्थितीवर मात करीत सभ्यतेच्या पहिल्या पायरीवर कायमचा आरूढ होऊन त्यांच्या तत्त्वज्ञानात पुष्कळच प्रगती झाली. तर पूर्णवादाची पार्श्वभूमी काय? सभ्यता आणि संस्कृतीच्या खोड्यात अडकलेला मानव हे मनुष्यास जन्मतःच दोन संस्कार आहेत. एक त्यास जगावं असे वाटते व दुसरे त्यास मनाप्रमाणे जगावं असे वाटते. कितीही वैराग्यविषयक वाङ्मय खर्ची घातलं, जग भ्रम आहे असं सांगितलं, तरी तेथे सांगितलेले दोन संस्कार हे कधीच बदलता येणार नाहीत असा पूर्णवादाचा तिसरा सिद्धांत आहे. शेतीचा व छोट्या मोठ्या उद्योगांचा शोध लागल्यावर निसर्गास तोंड देऊन आपण जगू शकतो ही निश्चिती मानवास आली. मग सहज असतो स्वतः जेवून उरलेलं धान्य जे काही आहे, गोरस, दूध, ताक वगैरे दुसऱ्यास देऊ लागला. आणि पुढे आणखी सुखासाठी मनुष्य ज्या वस्तू म्हणजे कापड, कलात्मक वस्तू ह्या बुद्धीने निर्माण करू लागला आणि तो धान्य देऊन विकत घेऊ लागला. पुढे धान्य पिकवणारा जवळ सहजच हा विचार आला त्याच्या की मला उपयोगासाठी म्हणून जो कोणी वस्तू आणून देईल किंवा माझे मन रमवील त्यालाच मी धान्य देईन, उरले तरी इतरास देणार नाही, साठवून ठेवीन. यातूनच धान्याचे साठे निर्माण झाले, जमीनदार जहागीरदार निर्माण झाले, राज्य निर्माण झाले व युद्ध अटळ होऊन बसली. या सर्वांचा परिणाम असा झाला की ज्याच्याजवळ जमीन आहे किंवा जो उपयोगी वस्तू बनवतो तोच जगू लागला व इतरास जगणं अशक्य होऊ लागलं. त्या इतर माणसांना वाटू लागलं की हा समोरचा तर जगतो, मी तर जगू शकत नाही. जगायचं झाल्यास यांच्या मर्जीनं बरं जगणारा असा प्रश्न निर्माण झाला की मी जगू शकतो पण मनाप्रमाणे जगू शकत नाही. जर मी अमुक तऱ्हेनं म्हणजे स्टँडर्ड ज्याला आपण म्हणतो जगू शकत नाही तर तसं जगण्याचं माझ्या मनात का यावं? आता जगणं हा मानवाचा धर्म आहे, तर मनाप्रमाणे जगण्याची इच्छा बाळगणं हा लहानपणापासून होणारा संस्कार विशिष्ट तऱ्हेनं केल्यास मानवाला त्याच्या मनाप्रमाणे जगण्याचे सौख्य लाभेल असे आतापर्यंतच्या धर्मपद्धतींना, संप्रदायांना, रूढीला किंवा रूढीवादी जे आहेत त्यांना व तत्त्वज्ञानी विचारवंतांना वाटत होतं. पण वाढत्या सभ्यतेनं आणि दळणवळणाच्या साधनांनी हे होणं आता शक्य राहिलेलं नाही. सामान्य माणसांनाही आपल्या मुलांना आजूबाजूच्या परिस्थितीपासून फार दूर ठेवण्याचा प्रयत्न न करता त्यांना त्यातही आपलं व्यक्तिमत्व विचार कायम ठेवण्यास शिकवावं असं पूर्णवादाचं पाचवं सांगणं आहे. आणि शिवाय सर्वच संन्यासी झाले किंवा साधी राहणी पसंत करू लागले तर नव्या वस्तू आणि नव्या सुखसोयींना प्रोत्साहन कसं मिळणार व सभ्यता कशी वाढणार? तेव्हा मूळ संस्कार बर हुकूम मनापर जगता येणं किंवा मनाप्रमाणे जगता येणं ही हे अशक्यप्राय झालं व माणूस स्वतःच्या बुद्धीनं निर्माण केलेल्या सभ्यतेच्या खोड्यात स्वतःच अडकला व काळाबरोबर जास्त जास्त जखडत गेला. आता संस्कृती ही सभ्यतेची अनुचर असल्यानं, म्हणजे मागोमाग जाणारी असल्यानं, आणि भारतात संस्कृतीचा अर्थ जनधर्म, जातीधर्म, रूढधर्म इत्यादी अंगांनी धर्मच असल्यानं मानव हा सभ्यतेच्या म्हणजे ज्याला सिव्हिलायझेशन आपण म्हणतो त्या खोड्याबरोबर संस्कृतीच्या आणि धर्माच्याही खोड्यात अडकला. Culture and religion. मानवी समाजाची स्थिरता व एकजूट कायम राखण्यासाठी आवश्यक असलेल्या नीती नियम असलेल्या सामाजिक राजकीय व आर्थिक बंधनांनी, म्हणजे भारतात या तिन्हीशिवाय एक अधिक असलेल्या धार्मिक बंधनांनी मनुष्यास दुःखीच केलं. आणि देवानं जरी हे शेत या माणसाचं, ही फुलं त्या माणसाची, ही नदी या लोकांसाठी असं ठरवलेलं नसलं तरी व्यवहाराच्या सोयीसाठी कोणत्याही शासनास हे ठरवणं क्रमप्राप्त अगदी आहे. आणि किती किती मुक्त समाज म्हटला तरी वाढत्या सभ्यतेबरोबर वाढती बंधनही येणारच. अशा या सांस्कृतिक बंधनातून माणसास मुक्त करण्यास नाथ संप्रदायानं योगमार्ग सुचवला. तर ज्ञानेश्वरांनी स्फूर्तिवाद किंवा चिद्विलासवाद स्थापित करून तद्वारे विश्व हे आपलं घर असल्यानं विश्वची माझे घर असं जगातील कोणत्याही वस्तूचा आनंद आपण आपल्या घरातील वस्तूप्रमाणे घेऊ शकतो असं तत्वतः प्रतिपादिलं. पण यानंतर लवकरच विज्ञानाच्या आश्चर्यजनक शोधानं म्हणजे औद्योगिकरणानं माणसाचे डोळे दिपले आणि सभ्यता व संस्कृतीच्या खोड्यातून विज्ञान आपणास नक्की बाहेर काढील अशी नवी आशा या किंवा उमेद यांच्यामध्ये निर्माण झाली. याचवेळी तत्त्वज्ञानाच्या प्रांतातही मनाचे अतिमानस रूप होऊन सर्व तत्त्वज्ञान व संप्रदायादी बंधनातून मनुष्य स्वतंत्र होऊन मोक्षाचा मार्ग अनुसरेल असं सांगणारे अरविंद तत्त्वज्ञान, ज्याला इंटिग्रल योगा, हे जन्मास आलं. जे कृष्णमूर्तीही मनाच्या अतीत होऊन मानवी मनानं बनवलेले संप्रदाय व उपासना पद्धती माणसानं सोडाव्या असं सांगतात. परंतु विज्ञानाच्या प्रगत अवस्थेत राजे व धर्ममार्तंड यांना नष्ट करून आपण पाहतो असे जाणतो. आता त्याला तक्रार करण्यासाठी गुरु, देव, राजा, आप्त इष्ट असं कोणतंच स्थान उरलं नाही. मनुष्य औद्योगिकरणानं सभ्यतेच्या दुसऱ्या पायरीवर पोचला, तोही सर्व स्थानं नष्ट करूनच. तेव्हा मन मारून सत्सद्विवेक बुद्धीस दूर सारून जीवन जगताना येणारी भयानक दुःख स्वतःचे अश्रू स्वतःच पुसून भोगत राहणं हेच माणसाच्या नशिबी उरलं. या पार्श्वभूमीतूनच पूर्णवादी तत्त्वज्ञानाचा जन्म झाला. सामान्य माणसानं आपले सुखदुःख सांगण्यास एखादं तरी स्थान, जसं आपल्यापेक्षा वयानं, ज्ञानानं, मनानं श्रेष्ठ असलेली अशी व्यक्ती जी आपणास केव्हाही भेटू शकते, निर्माण करून ठेवावे असं पूर्णवादाचं सहावं सांगणं आहे. आज आपण या ठिकाणी थांबू.
यापुढील पूर्णवादाचा सिद्धांत सांगणारं दुसऱ्या भागात आपण याचा विचार करूया. आपल्याला हे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक आणि शेअर करावं, जरूर इतर आपल्या मित्रपरिवारात पाठवावं ही विनंती. धन्यवाद.